नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक अठ्ठावीस रोजी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून बांधकाम कामगार यांना भांडेवाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमास आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे प्रतिनिधी पंकज भाऊ कोळी, जिल्हा उपप्रमुख शिवसेना, दीपक भाऊ जावरे, भांडे वाटप मॅनेजर मुक्ताईनगर, सूरज परदेशी शहर प्रमुख शिवसेना, जितेंद्र भारंबे भाजपा, माजी नगरसेवक फिरोज खान पठाण, श्यामभाऊ अकोले, नंदाबाई लोखंडे, बेटी बचावच्या जिल्हा संयोजिका सारिका चव्हाण, तसेच मनीष भाऊ बंगाळे, महेश अकोले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे चारशे बांधकाम मजुरांना भांडे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी प्रयत्न केले. बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
यांचे खऱ्या हक्काचे मानकरी श्री माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आहेत. यांनी पाठपुरवठा करून मुंबईवरून ही योजना आपल्या सर्वांसाठी, सर्वांच्या कल्याणासाठी ही योजना मुक्ताईनगर शहरासाठी, विधानसभेसाठी यांनी इथं आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. साधारण गेल्या ही योजना बांधकाम कामगारांची योजना दहा वर्षापासून चालू आहे. जवळपास तुम्ही लोकांनी असे कित्येक अनुभव घेतले असतील की लोकांना भांडी वाटप संचासाठी, सुरक्षा किट पेटीसाठी वन वन फिरावे लागत होते. चार चार दिवस मुक्कामी राहून तुम्ही अनुभव घेतलेले असतील. काहींना हसू पण येतं हे बोलताना, कारण की चार चार दिवस ज्या वेळेला माणूस मुक्कामी असतो त्यावेळेला त्याची किंमत सर्वांना कळते. पण आपले सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट माननीय श्री आमदार चंद्रकांत दादा पाटील यांनी पाठपुरवठा करून मुक्ताईनगर विधानसभेसाठी ही योजना खास करून त्यांनी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही केवळ एक भांडी वाटप संच योजना नसून हे तुमच्या सर्वांच्या कामाची पावती आहे, जेणेकरून श्रमिकांना वनवन न करता कामगार बांधवांना भांडी गृहोपयोगी संच हे वेळेत मिळावे, जागेवरती मिळावे, त्यांचे हाल होऊ नये, त्यासाठी आमदार साहेबांनी योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये असे कित्येक प्रकारच्या योजना अजून आहेत, त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारची एक माहिती पुस्तिका पण देण्यात येणार आहे.
या माहिती पुस्तिकेमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस प्रकारच्या योजना अजून तुम्हाला या कार्डावरती मिळणार आहे. ही योजना सर्वांसाठी एकदम मोफत आहे. भाऊंनी यासाठी या योजनेचे सर्व द्वार तुमच्यासाठी खुले करून दिलेले आहे. ही योजना केवळ योजना नसून तुमच्या श्रमिकांचा एक सन्मान आहे, जेणेकरून तुम्हाला या खऱ्या बांधवांना, कामगार बांधवांना भांडी संच वेळेत उपलब्ध होतील. आणि आपल्या शहराचे, सावदा शहराचे शहर प्रमुख शिवसेना भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय श्री सूरज भाऊ परदेशी यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली, त्यांनी पाठपुरवठा केला आणि आज कमीत कमी तुम्हाला चारशे लोकांना या ठिकाणी भांडे वाटप होणार आहे. यासाठी एक वेळा तुम्ही सूरज भाऊंसाठी टाळ्या होऊ द्या. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी घेतलेले तुमच्यासाठी श्रम यांच्यासाठी एक वेळा टाळ्या होऊन द्या, कारण की याच लोकांच्या पाठपुरवठ्याने, याच लोकांच्या मेहनतीने, याच लोकांच्या सहकार्याने आज इतक्या लोकांना भांडी वाटप या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी माझे दोन शब्द बोलून संपवतो.
कार्यालयीन योजनेअंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजक सर्व सन्माननीय पदाधिकारी, खास करून माझे मित्र सूरज भाऊ परदेशी, फिरोज भाऊ आणि आमचे युवा नेते मनीष भाऊ असतील, सर्व टीम या ठिकाणी स्टेजवर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सारिका ताई असतील, ताई मावशी असतील, सर्व या मंडळींनी जीवाचं रान करून या या कार्यक्रमासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन या ठिकाणी या ही योजनेचा लाभ हा थेट लाभार्थ्यापर्यंत जावा म्हणून आपल्या आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं हा लाभ तुमच्यापर्यंत घरापर्यंत आणून देण्याचं काम केलं. आपण पाहिलं असेल की मागील काळापासून आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील जेव्हापासून या मतदारसंघाचे आमदार झाले तेव्हापासून जे योजनांचा झपाटा जो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहे, आतापर्यंत फिरोज भाऊ योजना या कागदावर होत होत्या आणि त्या दलालांच्या खिशात जात होत्या. या ठिकाणी आम्ही तुम्ही सर्व या ठिकाणी साक्षीदार आहेत. नोंदणीचा एक रुपये कोणाला लागला नाही किंवा संचाचे पैसेही कोणाकडून घेतलेले नाही. नाही तर काही ठिकाणी
साथ श्री रघुनाथ को किस बात की।
पाटील यांच्या माध्यमातून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करताय. आपण दिवाळीच्या वेळेस पाहिलं की सरकार तर लाडक्या बहिणीची काळजी घेतलेली आहे, पण आपल्या मतदारसंघातले जे आमदार आहेत आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील हे खास करून आपल्या लाडक्या बहिणीवर जरा झुकतं माप देतात. दिवाळीच्या वेळेस सुद्धा सारिका आपण पाहिलं असेल, घरापर्यंत साडी देणारा, साडी ही काही मोठी गोष्ट नाही, पण एक अभिमानाची प्रेमाची भेट म्हणून की माझ्या या मतदारसंघातल्या बहिणीकरता मायांकरता कधी देणं लागतं, या उदात्त हेतूने आमदार चंद्रकांत भाऊ पाटील हे काम करताय. आणि ही तर फक्त सुरुवात आहे.
ही फक्त पिक्चरचं ट्रेलर आहे, पुरा पिक्चर अजून बाकी आहे. हा या योजनेचा फक्त पहिला टप्पा आहे की तुम्हाला भांड्याचा संच, पेटीचा संच बसतोय. आता नवीन योजना या भाजपा शिवसेना सरकारने, महायुती सरकारने घेतलेला आहे. इसमें अभी फिरोज भाई कम से कम आता आतापर्यंत आठ ते दहा वस्तूंची वाढ झालेली आहे. तेही टप्प्याटप्प्याने तुम्हाला ह्या आपल्या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहे. मी तुम्हाला या प्रसंगी एवढंच सांगणार आहे की आता तुम्ही या एवढ्या महिला या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्यात, कोणी अजून सुटलं असेल त्यांचंही आमच्या मंडळींच्या मार्फत, आमच्या सुरेश भाऊंच्या मार्फत, फिरोज भाऊंच्या मार्फत, त्या सर्व टीमच्या मार्फत रजिस्ट्रेशन करून घ्या. तुम्हाला कोणी सांगत असेल की असं होईल तसं होईल, काहीच नाही. या ठिकाणी आमदार एवढा कार्यक्षम आहे की एखादी बी जरी कोणी लाभार्थी आपला चुकूनही असला तरी तक्रार करण्याची हिंमत या मतदारसंघात तरी कोणी करणार नाही. कारण या ठिकाणी जो तक्रार करणारा रावण होता तो आमदार साहेबांनी सहा सात वर्षापूर्वी तुमच्या आशीर्वादाने संपून टाकलाय. त्याच्यामुळे या, या मतदारसंघात अशी कोणी हिंमत करणार नाही की एखादी किंवा शेजारी सुटला मग ते शेजारच्या मावशीला भेटतं, मग ते सुरेश भाऊला मला नेलं, फिरोज भाऊला मला नेलं, असं होता कामा नये. तुमच्या घरातले किमान दोन झाले असतील तर माझी तुम्हाला शिवसेनेच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती आहे की आमच्या लोकांच्या मागे लागून शेजारच्या मावशीचं, ताईचं पण करून घ्या की जेणेकरून तिलाही लाभ देता येईल. आणि ही सुरुवात आहे. याच्यापेक्षा अधिक योजना अजून श्रावण बाळ योजनेच्या माध्यमातून असतील, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून असतील, विविध योजना शासनाच्या योजना भरपूर आहे, पण त्याची करण्याची आणि ती आणण्याची, लोकांमध्ये पोहोचवण्याची मानसिकता कार्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे. आणि ती मानसिकता आमच्या नेत्यामध्ये आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील आणि आमचे सर्व स्थानिक जे नेते इथले सावदा शहरातले या सर्व टीम मध्ये नक्कीच आहे. भाऊंनी वेळोवेळी तुमचं कौतुक केलेलं आहे. आज थोडंसं त्यांना बाहेरगावी मिटिंग असल्यामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकले नाही. त्यांनी तुम्हाला शुभेच्छांचा संदेश दिलेला आहे आणि तुम्हा सर्वांना सांगितलेलं आहे की ही सुरुवात आहे, याच्यापेक्षा जास्तीचा लाभ अजून ही योजना म्हणजे भांडे भेटले, पेटी भेटली म्हणजे संपली नाही. आता त्याच्यामध्ये सुरुवात आहे. याच्यामध्ये दवाखान्याचे तुम्हाला लाभ भेटणार आहे. आपण जिल्ह्यामधले काही जे रजिस्ट्रेशन दवाखाने आहेत त्याच्यातले ते लाभ आहेत. लहान पोरा पोरांच्या हॉस्पिटलचा समावेश केलेला आहे. तिच्यामध्ये तुमचा वैयक्तिक पूर्ण परिवाराचा एक इन्शुरन्स आहे, विमा, की जेणेकरून काही अपघात घडू नये, पण समजा जर घडला तर त्याच्यात इन्शुरन्सची, विम्याची तरतूद सुद्धा शासनाने या कामगार मंत्रालयामार्फत त्यात केलेली आहे. बऱ्याचशा योजना अजून म्हणजे सांगण्यासारख्या आहे, पण तुम्ही सकाळी पाच वाजेपासून या ठिकाणी थांबले, आम्हालाही समजतंय तुमचं, म्हणून मी तुमचा जास्त काही वेळ घेत नाही. फक्त तुम्ही जो आज या ठिकाणी एवढा वेळ दिला, तुमचा लाभ जो घरापर्यंत आहे, तुम्हाला याच्या पुढे जर अधिकचे कामं करायचे असतील तर तुमचा प्रत्येक माया बहिणीचा आशीर्वाद येत्या निवडणुकीत असेल, कोणत्याही निवडणुकीत असेल, आमच्या लोकांच्या पाठीशी ठेवा, एवढी विनंती करण्यासाठी मी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचा निरोप घेऊन आलाय. आणि तुम्ही आशीर्वाद देणार असाल तर हात जोडून एकदा सांगा, चंदू भाऊ तुम आगे बढो. मी म्हणेन चंदू भाऊ तुम आगे बढो, तुम्ही आगे बढो, चंदू भाऊ तुम.
आवाज कमी येतो मावशी, हात कोणाचा वर झाला की. मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही सर्वांनी या शासनाच्या या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोणती घाई गडबड करू नका. हाताने शेवटी कोणाला अर्धा घंटा अगोदर भेटेल तर कोणी अर्धा घंटा उशिरा भेटेल, नाराजी व्यक्त करू नका. एवढी विनंती करण्यासाठी आपल्याला आलाय. माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरला गिरीश भाऊ त्या ठिकाणी येत आहे, तर त्या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी येणं जमलं नाही. त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले पंकज भाऊ व या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसेना भाजपाचे पदाधिकारी, त्यांचंही या ठिकाणी मी शब्द सुमनांनी स्वागत करतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित दिली व या कार्यक्रमाला जास्त उशीर आधीच झालेला आहे आपला. तर सर्व शिवसेना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकर लवकर या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
साजिदा वसीम शेख. कायनात अली अफसर खान. जाना बेशक इकबाल.